उधार बाई ना. तुमले चहा पिवा शिवाय दमावनी मी. हा? खाल बस. काय काय वजन शे ना मन पा मारीली बसली संडास डबो खाली पडला फपकन आवाज होना. आवाज तू गोयली तुने मी तू खरं सांगा ते मना सर्व मित्र ऐकी राहणार.
काय आलं?
तू ना मना लगनले कितला वर्ष होई घ्या?
मलाच नाही माहिती हो.
तू ना मना लगनले 12 आणि 12 13 वर्ष होई घ्या. हा, शाळा मदार सहा पुरा आहे मी. मग 24 वर्ष होई घ्या. मग तू काय मला पोर सोड ना का?
अहो, देवाने देवाने आपण घ्यावा.
हा हा, देव रिकामा या जा.
मग
देवानी देवाना आपण घ्यावं आणि का बरं आपण चुईबुई नाही करव?
मग
ज्या बी टाइमले मी तुला काही सांगावे तुला माहेरले पैकी तू मागे तू तो दिवाळीला तू घर जायला होती ना आणि ताई ते 15 दिवस मग होणी बरं एकटी नाही होणी तुला बहीण बी नाही होणी.
बरोबर आहे. हा हा, मग
मग तू बहीण समोर असं जमी का ते एक महिन्याला गॅप पडणार तो.
काय?
मग मी कामात राहिलो
हा,
असं असं तुला कोथमिरा कोथमिरा काम पडत नाही.
अहो मला काहीच होत नाही.
नाही, एक महिना या येडी या गोष्टी बेकार राहतेच मानला. अ येडी, ज्यांना जळस त्यालेच कळस. तुले काय आहे? मी काय म्हणत आज म्हणतो आज होई जाऊ दे ना.
अहो माझ्या नसा मरून गेलेले आहे.
मी काय म्हणतो नाटणं काम आहे, नाट बेकार राहत दादा हो.
बोला ना. हे कोणती लाईट आहे तुमची?
चहा आणि नाट तरी चांगली पण आहे, नाट बेकार राहत. मी काय म्हणत आज म्हणतो
काय पण एवढा लाडात येऊ नका ना हो.
तुला नाही समजी राय ना ते नाही का ते तुला म्हणा आपलं पहिलं नवीन नवीन दहावं होईल तर आपलं लग्न होईन तर लग्न होईन तर
नाही. अ? लग्न सांगा ना, लग्न.
आणि मग मी गरमा खुशी गई तो मी असं पलंगवर झोपी गई तो
बर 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 बर. हो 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 हो, पलंगावर झोपलेले होते ना.
का पुरं सांगणं पडी झालं का वया. मग मी झोपी गऊ मग तू दूध न गल्लास भरीलय वनती
हा हो, असं लाडाने गिलास, दुधाचा गिलास.
बैले कवा समजी भो. मग मी असं झोप मावतो आणि तू तो दूध ना गल्लास टेबलवर ठी दिलता
हा हा, टेबलवर ठेवला तुम्ही दुधाचा गिलास.
आणि मग मी उठलो तो दूध ना गल्लास पिलीन था
हा, तुम्हाला लय आवडतो ना दूध? लगेच दूध घेतलं बाई, असं गड्डा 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 अख्खा गिलास संपवून टाकला होता तुम्ही.
आणि मग तो मी झोपेलीन तर
हा ना, लगेच तुम्हाला दूध पिता, तुम्हाला झोप पण लागून गेलती हो.
आणि मग तू घरना बाहेर निघली होती.
हा, नाही, तुम्ही झोपले ना.
हा, एवढा मोठा दगड लई म्हणते.
मग हवा खायसाठी. हा, दगड ना?
मी झोपेल होतो.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
मग मन डोकावर तू टाकी दिलता.
हा, एखाद्या दिवशी खरंच टाकून दिली.
मग मी पुचकी गई तू.
खरंच?
तू माहिती पाहिजे फोन तुम्ही बाई ते खरं म्हण राहिली, पण जे वय ना ते मी आठवणी राहिली तुला. माले आत्तेने आत्ते पोर किंवा पोरगा दे.
काय झालं?
माले आत्तेने आत्ते पोर किंवा पोरगा दे.
अरे कुठून देऊ पण?
हा, कुठून देऊ?
कुठून देऊ? हा,
ते आपला हात राहत नाही.
आपल्या हातात नाही राहतो.
हा हा,
देवाने देवाला आपण घ्यावा.
आपलं का आजपासून आहे, आपलं जांगल गुत्ता पहिलेपासून आहे ना.
हे काय झालं?
जांगल गुत्ता केली का तू मायबापाची तुले बकऱ्या लिहिली त्या
काय? बकऱ्या बकऱ्या बकऱ्या, खरंच मला हौस आहे बकऱ्या चारायची.
आणि पण दोन गावड्या होत्या.
हा, खरंच खरंच.
आपण बकऱ्या चारायला जाऊ.
हा ना, जंगलमध्ये.
हा, आणि ते मी पाणी मग उडी मारली ती.
हो हो, बरोबर. तुम्हाला लय हौस बाई.
तू म्हणे मला बी झेप नाही म्हणे.
हा, मला येतच नाही ना शकता.
मग तुले पाणी मग वडली तर मी.
हा ना, सोडून घ्यायचे तुम्ही असं हात धरून हात.
हा, आणि हा, आणि पाणी मा तू आणि मी आपण दोन्ही दोन्ही अंग नाही डोळे होता का? अंग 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 नाही डोळे होता का म्हणतो? बोला का ध्यान मध्ये म्हणून ध्यान मा
हा नाही, एवढं लक्षात आहे. आपलं आंघोळ केलती ना.
पाणी मान पाणी मा अंग डोळे होतं ते. हं? हं, हं, हं. ते ते फटका मावा दे ना. आणि का नाही ना, पुढे काय करते मी काय म्हणालो, अरे आपला दोन चार जण येले यस काही ध्यान नाही आपल्यावर.
हा, बरोबर.
मग आरतीवर खायले म्हणतो पटका. हो.